अर्धापुरात जिल्हास्तरीय तबलिगी इस्तेमाची जोरदार तयारी. अर्धापूर तालुका प्रतिनिधी. अर्धापूर येथे जिल्हास्तरीय होणाऱ्या डिसेंबर एकतीस व एक जानेवारी इस्तेमाची जोरदार तयारी सुरू आहे. मागील एक महिन्यापासून या ठिकाणची नियोजनाची तयारी सुरू आहे. हजारो तरुण दिवस रात्र मेहनत घेत आहेत.
यहाँ से अपना तीन सौ फीट है ना, बीच में रख देंगे अपन.
खांद्याला खांदा लावत नाही ना, तोपर्यंत नमाज होत नाही.
दोन पार्ट होतील ना.
नहीं नहीं ये सर, ये सब हो गए ना, नमाज में
पार्ट करू शकत नाही, नमाज वेगळं होईल. खांद्याला खांदाच पाहिजे.
हम्म.
सर.
एक मिनिट, खांद्याला खांदाच पाहिजे नमाज पडते वेळेस. गॅप देतच येत नाही आम्ही पुढं असं. हा, एव- जेव्हा आम- जेव्हा आमचा धार्मिक प्रोग्राम चालू होते ना आमचा बयान, त्या काळात दूर बसतो आम्ही, म्हणजे असं काय वाट असते बाहेर निघण्याची आरामात.
नमाज लास्टला असणार.
हा, लाव- न- आता दीड लाख साडेचार लाख असे जे असतात ना, त्यानुसार एक जाऊ होतो मी.
हा, मग ठीक आहे. ते हे संपेपर्यंत हे दहा फूट मला मोकळं पाहिजे.
एक आम्ही
नंतर तुम्ही नमाजच्या वेळेस ऍडजस्ट करा.
हा एक टा- एक ते टाकून देऊ असा लांब.
हा हा
हो हो
ठीक है ठीक है, एक एक लगा
दोरी किंवा मला डी
हा,
देंगे, कारपेट लगा देंगे.
सारखं पाहिजे.
बीच में एक सफर निकालते ना, उसका निकालते.
हाँ, एक कारपेट लगा देंगे.
आमच्याकडे जर एकदा बसले ना सर, ते उठत नाही, फक्त जेवायला उठतात.
ते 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 नाही, ते बरोबर आहे, मान्य आहे.
हो.
परंतु हे काय होतं, आपल्याला डी कशासाठी सोडतो आपण?
हा हो, म्हणजे काय झालं तर पळपळ.
काही झालं तर ती मोकळा बाहेर निघायला अं, हे राहतात.
हो, आम्ही साईडला पडदे जास्त लावत नाही सर, ओपन ठेवतो पूर्ण. एक साइड से
साईडचं अडचणच नाही, ती तिकडचे तिकडे जातील, पण इथं जवळचे लोक आहे यांना
हो. टावर लावतो ना, टावरवर पण कॅमेरामॅन लावतो.
टॉवरला लावा ना.
हा, नाही, कॅमेरामॅन लावतो.
नाही नाही, टॉवरला नाही.
नहीं होते झमारते.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट स्वस्तात देत.
भेटलं ठीक आहे सर, हरकत नाही, पण आतापर्यंत. हा.